काँग्रेस चे महाराष्ट्र प्रदेश सचिव मनोज शिंदे यांचा शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश. काँग्रेसचे प्रदेश सचिव मनोज शिंदे यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मनोज शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केल्याचे जाहीर केले. आमची सत्ता असताना सुद्धा माझ्या एकही कार्यकर्त्याला साधे SCO पद सुद्धा मिळाले नाही. मी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांचे नाव घेणार नाही. लोकसभेच्या वेळी एक तरी खासदारकीची सीट ठाण्याला द्यावी, पण ती नाही मिळाली. विधानसभेला तुमचा विचार करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. नाना पटोले यांनी ठाण्यावर अन्याय झाल्याचे मान्य केले होते, पण विधानसभेलाही आम्हाला एकही सीट दिली नाही म्हणून मी अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केला तर आमच्यावर कारवाई करण्यात आली. मी पक्षश्रेष्ठींना पत्र लिहून आम्हाला परत पक्षात घ्यावे अशी विनंती केली, परंतु कोणतेही उत्तर आले नाही. बाळकृष्ण पूर्णेकर असल्यापासून तडजोडी करून ठाण्यातील काँग्रेस संपवण्याचे काम करण्यात आले. आम्हाला समाजसेवा करण्याचा कोणताही मार्ग राहिलेला नाही म्हणून मी व माझ्या कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी 2.5 वर्षात जे काही काम केले आहे त्यामुळे आम्हाला इथे काहीतरी सेवा करता येईल असे वाटते, म्हणून आज माझ्या वाढदिवसानिमित्त एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या उपस्थितीत काँग्रेसला रामराम ठोकून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश करत असल्याचे मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
शकत नाही. आणि म्हणून कर्तृत्ववान त्यांनी 2.5 वर्षामध्ये जलवा दाखवला. फक्त लाडकी बहीण नव्हे तर शेतकऱ्यांसाठी असू दे, वृद्ध लोकांसाठी बस सेवा, ट्रान्सपोर्ट सेवा असू दे, याच्या पुढे जाऊन विमान सेवा देखील फुकट केलेली, अशा प्रकारचं कर्तृत्व यांनी त्या ठिकाणी दाखवलं. आणि मी त्याच्या विरोधात 2 निवडणुका लढलो, परंतु एवढा प्रभावीपणे त्यांनी काम केल्यानंतर खऱ्या अर्थाने एका चांगल्या कर्तृत्ववान मुख्यमंत्र्यांच्या मागे राहून ठाण्याला मजबूत करावं, ठाणे जिल्ह्याला मजबूत करावं, कोकणाला मजबूत करावं असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणून आज मी सर्वांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश करत आहे.
जाहीरपणे शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि बॅनर पण मला दाखवला आणि घराजवळ झेंडा पण येणार आहे, तो पण
भगवा.
छान झालं ना सगळं? मस्त.
एकदम मस्त.
एकदम छान झालं. त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या वाढदिवसावेळी जाहीरपणे त्यांनी कबूल केलं की आजपासून माझा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे.
मुळात आपण बघतात की लोकसभेपासून नव्हे तर त्याच्या आधीपासून, म्हणजे असं नाही की सत्ता ज्यावेळेला आमची होती, मी आता सन्माननीय मुख्यमंत्र्यांची नावं घेत नाही, <coughs> पण ज्यावेळेला सत्ता होती त्यावेळेला देखील माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला सध्या SCO देखील मिळाला आहे आणि खास करून ठाणेकरांना तर गेली 30-35 वर्ष अन्याय झालेला आहे. सन्मान तत्कालीन कैलासवासी आमदार कोळी साहेब, क्रांती कोळी साहेब, त्याच्यानंतर पक्षाने ठाण्याकडे ढुंकून देखील बघितलं नाही आणि त्याची आम्ही वारंवार वारंवार त्या त्या ठिकाणी आमच्या मागण्या करत होतो. बोर्ड तर जावा, बोर्ड कुठला असू दे तो जाऊ द्या, MLC तर सोडा, SO देखील त्या ठिकाणी दिलं नाही. आणि नंतर हळूहळू असं झालं की ठाण्यात नव्हे तर कोकणामध्ये देखील दिलं नाही आणि त्याची अतिशयोक्ती एवढी व्हायला लागली की लोकसभेला आम्ही एवढी मागणी केली की कमीत कमी साधा एक तरी खासदार आम्हाला ठाण्या ते बॉम्बे गोव्याच्या बॉर्डरपर्यंत एक तरी खासदार द्या, तोही दिला गेला नाही. त्याच्यानंतर देखील आम्ही बैठक मागवली. सन्माननीय कोकणाचे प्रभारी मुझफ्फर हुसेन मीरा भाईंदरला त्या ठिकाणी सभा झाली. त्या ठिकाणी आमचे सेंट्रलचे मिनिस्टर रमेश चेन्नीथला, नाना नाना पटोले सर्व आले होते आणि ते आल्यानंतर <clears throat> त्यांनी मंजूर केलं की हा, खऱ्या अर्थाने ठाण्यावर आणि कोकणावर अन्याय झालेला आहे आणि ज्या ठिकाणी लोकसभेला एखादी तिकीट द्यायची होती तर ती न न दिली गेली नाही, परंतु हा अन्याय विधानसभेला होणार नाही. आम्हाला थोडंसं बरं वाटलं की चला, विधानसभेला आम्हाला न्याय मिळेल आणि विधानसभेला न्याय मिळेल असं वाटल्यानंतर विधानसभेला देखील जवळजवळ एक 92 सीटा आहेत इथून गोव्यापर्यंत, फक्त 4 सीटा या ठिकाणी दिल्या, त्या 4 सीटा हरणारा आम्हाला दिला नव्हे तर त्या 4 सीटाने आमच्या घटक पक्षाने त्या ठिकाणी बंडखोर उभे केले आणि त्यांना पाडले. आज आज घटक पक्षातले, मग पवार गट असू दे किंवा त्या ठिकाणी उद्धव ठाकरे गट असू दे, हा आमच्या पक्षाला दबाव तंत्र वापरून पोखरत आहे, पोखरत आहे, पोखरत आहे आणि हे पोखरत असताना आमच्या काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि झेंडा कोकणातनं नष्ट होत आहे. बाकी सर्व नेते आता पाकिट बहादूर नेते झाले असे म्हणावं लागेल. कालपर्यंत कार्यकर्त्यांवर आरोप करत होता, पण मी तर म्हणेन की सत्ताधाऱ्यांकडून पाकिट घेऊन ठाण्या विकण्याचं काम स्वर्गीय बाळकृष्ण पूर्णेकरांपासून चालू आहे. त्याच्यामुळे मला कुठेही मला माझ्या पदाधिकाऱ्यांना कुठलंही भविष्य या ठिकाणी दिसत नाहीये. आम्हाला पक्षाच्या माध्यमातून लोकसेवा करण्याची संधी देखील मिळत नाहीये. सत्ता आल्यानंतर माज येतो आणि त्याच्यामुळे आजचा हा निर्णय जो आहे, मी माझ्याबरोबर सर्व पदाधिकारी आपल्याला दिसत आहेत, बाबा शिंदे, गोलब साहेब, संदीप, पूर्ण काँग्रेसचे पदाधिकारी जवळजवळ हे माझ्या उपस्थितीमध्ये त्यांनी आज लताताईंच्या उपस्थितीमध्ये आम्ही प्रवेश केला. तर आजच्या शुभ मुहूर्तावर 24 नोव्हेंबर वर्षानुवर्ष आपण बघता इथे मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आहेत. मला जे काय करायचं होतं ते माझ्यावर प्रेम करणाऱ्या या माझ्या परिवाराच्या समोरच करायचं होतं, त्यांना विश्वासात घेऊन करायचं होतं आणि ते मी त्यांना विश्वासात घेऊन केलं. त्यांनी ते सर्वांनी मान्य केलं. आजपासून माझा काँग्रेसला राम राम आणि मी जय महाराष्ट्र बोलायला तयार झालेलो आहे.